नमस्कार, TV next परिवाराच्या वतीने आपलं सर्वांचं स्वागत. अवकाळी पाऊस येऊन गेला, मान्सूनपूर्व पाऊस येऊन गेला, मोठा पाऊस प्रचंड झाला आणि शेतकऱ्याचं पुन्हा एकदा सगळं वेळापत्रक बिघडलं. लहरी निसर्गराजाची पुन्हा एकदा सर्वांना अनुभूती आली. हाताशी आलेलं सूर्या पीक गेलं, तरीसुद्धा शो मस्ट गो ऑन, शेतकरी हा पॉझिटिव्ह असतो आणि त्यासाठी तो पुन्हा एकदा तयारी करून आपल्या पेरणीच्या तयारीला लागलेला आहे. आपण कोल्हापुरातील शाहूपुरी व्यापारपेठ जी आहे या ठिकाणी हा बी बियाणे विक्रीचा मोठा व्यवहार असतो आणि ही मोठी बाजारपेठ आहे. काय नाही ट्रेड आहे
सध्या शेतकऱ्यामध्ये थोडं गोंधळाचं वातावरण झालं आहे. ॲक्च्युली रानं तयार नाही आहेत. जे आता रब्बी पीक आहे ते अजून रानामध्ये आहे, निघायला नाही आणि त्यात पावसानं हजेरी लावल्यामुळं सगळं नियोजन थोडं कोलमडलं आहे. आता सध्या उघडीप दिल्यामुळं शेतकरी लोक थोडं रानं तयार करायच्या नादी लागलेत, पण सध्या काळवट रानाला घाती नाही आहेत, त्यामुळे थोडंसं पुढं सीझन निघून जाईल.
आणि बियाणे आता खरेदी करता म्हणजे ते नंतर मिळणार नाही म्हणून गडबड का केलं शेतकरी खरेदी करायला?
सध्या बियाणं शेतकरी भात बियाणांचं जास्त आता सध्या खरेदी चालू आहे. सोयाबीनवाले अजून काय एवढं तयारी, अजून रानाची तयारी त्यांची चालू आहे, त्यामुळे अजून सोयाबीनची पाहिजे खरेदी नाही. भात बियाणं चिखल पद्धतमध्ये रोप वगैरे करून आपण लावू शकतो, त्या हिशोबाने नियोजन चालू आहे शेतकऱ्यांचं.
आता भात बियाण्यामध्ये कुठली मागणी जास्त आहे का?
सध्या जास्त अस्मिता, अजिता, अनोखी, माळरानासाठी अनोखी म्हणून एक आहे, नंतर अजिता प्लस आहे आणि कावेरीच्या काही व्हरायटी आहेत. 7155 नवीन एक व्हरायटी आली आहे, ती पण चांगली आहे, लवकर येणारी.
आणि शेतकऱ्यांच्याकडे एक तक्रार असते किंवा शासनानं फार ठेवलं की बाबा डुप्लिकेट बियाणे होणे, शेतकऱ्याची फसवणूक होणे आणि सॉफ्टवेअर पण होतं. कशी तुमच्या विक्री पक्की पावती घ्यावी? तुमच्या इथं नाही, कुठेही खरेदी केलं तर शेतकऱ्यांनी काय
हां, शेतकऱ्याने कुठेही बियाणे घेतलं तर पक्की पावती जरूर घ्यावी आणि शासकीय यंत्रणेतून मार्गदर्शन चालू आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या तपासण्या चालू आहेत, सॅम्पलिंग चालू आहे, टोल फ्री नंबर आहे त्यांनी.
टोल फ्री नंबर आहे.
आणि खताचं पण आता सप्लाय बऱ्यापैकी जरा चालू केलं आहे, युरिया वगैरे पण अवेलेबल होत आहे थोडा थोडासा.
तुम्ही काय शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता, तुमच्या ह्याच्यातनं काय सांगता गाईडलाईन?
सध्या घडीला शेतकऱ्यांना आता भातासाठी सध्या रोप पद्धत जास्त आता रान तयार नसल्यामुळं लोकांचा कल आहे, ते कंटिन्यू ॲज it is राहू दे. आणि जसं आता पुढं आता थोडं उघडीप आहे पावसाची, रान तयार करून सोयाबीनचं पण काय असेल ते लोकांनी नियोजन करावं.
हा नमस्कार. सध्या शेतकरी हा तांदळाच्या खरेदी पिकाच्या खरेदीसाठी आणि हे अत्यंत छान प्रकारचं डेमो केलेलं आहे. वरदान आहे, मोठ आहे, अनमोल आहे, सुंदर आहे, गोरखनाथ आहे. यानंतर हे कंपनीचं असं नाव असतं. त्यानंतर त्याचा कालावधी 90 दिवसात होणार असेल, बियाणे किती आहे, 7 ते 8 गाडी उत्पादन किती येणार, असं प्रत्येक ह्याच्यावर हे नमुना सॅम्पल लिहिलेलं आहे. आणि इजाज हे ठिकाणी मार्गदर्शन करून या सगळ्यांनी हे पार्वती नावाचं बियाणं आहे. कंपनी निर्मल आहे, कालावधी 190 130 दिवसात होणार आहे. इजाज या ठिकाणी मोठे विक्रेते आहेत आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून ते हे काम करत असतात. हे तुम्ही खास तयार केलेलं आहे का?
हे कंपनीकडून सॅम्पल येते आम्हाला, ते आम्ही लोकांना याच्यावर म्हणजे माहिती दिलेली असते.
हां हां
कंपनी, भाताचं नाव, कालावधी, बियाणे एकरी किती लागतात आणि उत्पादन, प्रत्येक व्हरायटीचं असं दिलेलं असतं.
बरं. आणि शासनाकडे एक सरस असं काहीतरी सॉफ्टवेअर येणार होतं की हे ऑनलाईन नोंदणी करा, ते अजून आलेलं नाही का?
हे 130 दिवसात.
काय झालेलं आहे?
नाही, अजून त्याबद्दल तर काय माहिती नाही.
आणि शेतकऱ्यांना आपली फसवणूक होण्यासाठी काय दखल घेतली पाहिजे, पक्की पावती घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे?
हां, जे कंपनीचं जे बिल आहे, म्हणजे आमच्या दुकानचं जे प्रिंटेड बिल असते ते बिल घ्यावं.
हां हां.
कच्चं बिल घेऊ नये.
मग त्याच्यावर ते
त्याच्यावर तुम्हाला माहिती आहे, म्हणजे आमच्या दुकानचं नाव असते, जे भात घेतले त्याची कंपनी असते, सर्व त्याच्यावर दिलेलं असतं रेट वगैरे.
त्यामध्ये फसवणूक होऊ शकत नाही.
फसवणूक होऊ शकत नाही.
किती वर्ष आपलं दुकान आहे?
हे आहे की 10 वर्ष.
आता भात आहे, नंतर आता सोयाबीन वगैरे नंतरच्या टप्प्याची आहे का?
सोयाबीन पण आता चालू आहे, पण आता जास्त भाताची विक्री आहे.
आणि आणि युरिया ते नाही सगळं आहे उपलब्ध आहे.
सोयाबीनमध्ये बी इथं सॅम्पल आहेत. आता खतं आहेत बऱ्यापैकी, म्हणजे युरिया आता थोडा कमी आहे, कारण की आता भात बियाणं सोयाबीन वगैरे चालू असल्यामुळे खताचं कमी आहे विक्री पण.
आणि शासनाची काय मदत, शासनाचं काय याच्यात तुम्हाला गाईडलाईन असतात किंवा काय असं काय नाही काय?
शासनाचं असं काय नसते गाईडलाईन नाही.
पण चालू आहे. तो तुमच्याकडे कुठले कुठले लोक येतात जिल्ह्यातून सगळीकडे येतात?
म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात बऱ्यापैकी आपल्या भागात सगळी लोक इकडे लांब लांब येतात, कोकणामध्ये येतात, गडहिंग्लज वगैरे.
आता पाऊस लोकांची जरा जमलिंग आहे की पेरण्यानंतर करा, आता एकदम पाऊस येऊन अवकाळी पूर्व पाऊस आला, तुमचा अंदाज काय आणि शेतकरी या संदर्भात काय विचारतात तुम्हाला काय?
बरोबर. आता पाऊस झाल्यामुळेच तर गर्दी वाढायला लागली.
हां हां झालं. हां,
पावसाचं जेमतेम बिघडलं आहे संतुलन, त्यामुळं घेऊन ठेवायला लागलेत.
लोकांना घेऊन ठेवा लागलेलं म्हणजे तुझं लोक पॉझिटिव्ह आहे, शेतकरी पॉझिटिव्ह आहे.
बरोबर बरोबर.
ईश्वरा सावजे पवार हे शाहूवाडीच्या दुर्गम भागातून या ठिकाणी आलेले आहेत. मग काय काय खरेदी केले तुम्ही?
पनुंद्रपैकी माळेवाडी.
आता काय भात काय काय घेतलं?
हे 64 44, हे नागफवा
बर,
आणि हे
असं
ही आहे.
ठीक आहे. हे कुठलं आहे? अनोखा. हे बरं, आता पाऊस असा अचानक येऊन गेलेला आहे, पेरण्यानंतर करा म्हणतात, तुमचं काय, तुमचा अनुभव काय, तुम्ही केव्हा आता पेरणी करणार आहे? बोला.
आम्ही आता म्हणतोय काय, आता पावसाच्या ह्याच्या बेतावर पेरणार आम्ही तरवळ तरवळ पेरणार, मग उपडून आम्ही लावणार आहे.
हां, पहिला इथं बिया हे करून घेणार, रोपं करून घेणार.
हां, रोपं होय करणार.
हां हां. आणि चिखलकोटा कसं करता? चिखलकोट्या पद्धतीने करता, रोटरनं करून करणार.
होय, आता रोटर ते आहे, ते रोटरनं.
बरं बरं. किती लोक कामाला असतात तुमच्याकडं? किती तुमची किती शेती आहे?
आता आमची पोरं मुंबईवरनं आली तर की ती शेती तशी एकरभर आहे.
बरं. आणि ह्या बाजूला मग आता वारी पण करणार का? वारीचं कसं करणार पंढरीच्या?
वारी करणार की भेटलं तर, नाहीतर माझी कार्तिकी वारी आहे.
आहे का? हां, त्यामुळे काय प्रश्न, आषाढी नाही आहे.
हां, कार्तिकी वारी आहे, पण आषाढीला भेटलं का ना जाणार.
हां हां हां, पण तेव्हा ओके.
सध्या सर्वत्र पावसाने उघडीप घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यातच आपला शेतकरी राजा बी बियाणांच्या खरेदीला आणि पेरणीच्या तयारीला लागलेला आहे. आपण सध्या कृषी दुकानामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी 90 ते 140 दिवसांच्या आत दिवसामध्ये भाताचं पीक येतं. वेगवेगळ्या व्हरायटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. कृषी विक्रेते, कृषी बी बियाणे विक्रेते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की शेतकऱ्यांकडून सध्या कोणत्या पिकासाठीच्या बियाणांची मागणी केली जाते. नमस्कार.
नमस्कार मॅडम. आता सध्या आपल्या इथं ज्याचं पावसाचं प्रमाण कमी आहे तिथं माळवणीचं भात म्हणजे जे 90 ते 100 दिवसात येते ते सध्या आता सुरुवात त्याला चालू झालेली आहे. त्यानंतर आता पाऊस थोड्या प्रमाणात उघडल्यामुळं जे शेतकऱ्यांची जी शेतीची मशागतीची कामं जी पेंडिंग पडली होती ती आत्ता शेतकरी शेती तयार करून घेत आहे. त्यामुळं आता इथून पुढच्या एक 4-5 दिवसात आणि परत बी बियाण्याला खरेदीला प्रतिसाद चांगला मिळेल.
पावसानं थोडी उघडीप दिल्यामुळे शेतकरी वर्ग जो आपल्या शेतीची कामे पेंडिंग राहिली होती ते आता करून घेत आहे. त्याचबरोबर जे आता शहरातले जे लोक आहेत ते आता वेगवेगळ्या विविध जे टेरेस गार्डनसाठी आपल्या इथं गवारी, भेंडी, दोडका, कारलं ह्यांसारखे भाजीपाला जे आता म्हणजे जो सुशिक्षित वर्ग आहे तो पण आता सध्या टेरेस गार्डनिंगला प्राधान्य देत आहे आणि हे सर्व व्हरायटी तो पण स्वतः आता घरच्या घरी पिकवून आपल्या म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने घरीच्या घरी पिकवून सेंद्रियमध्ये तो त्याचा वापर करत आहे.
सध्या कोणत्या बियाणांना जास्त मागणी असल्याचं तुम्हाला आढळतंय?
सध्या आता आपल्या ह्या भागामध्ये वासाची जी व्हरायटी आहे इंद्रायणी, ती भरपूर प्रमाणात आपल्याकडून जाते. त्याचबरोबर बासमतीमध्ये मधुमती म्हणून निर्मलची जी भाताची व्हरायटी आहे ती जाते. ह्या म्हणजे सेंटेड व्हरायटीला आणि जिथं पुराचं प्रमाण आपल्या भागात जास्त, पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं ह्या ज्या व्हरायटी आहेत त्या पुराच्या पाण्यात तग धरणार आहेत, त्यामुळे ह्या दोन व्हरायटी आपल्या इकडं आता भरपूर प्रमाणात जात आहेत.
बियाणं खरेदी केलं जातं, त्यामध्ये शेतकऱ्याची नेमकी पेरणीची प्रोसेस काय असते?
तर आता आपल्या इकडं भात बियाण्याचं दोन पद्धतीने लागण होते. एक असते ते रोप किंवा लावण पद्धती, टोकन पद्धती आपण असं ज्याला म्हणतो, आणि दुसरे असते ती कुरीनं पेरायची पद्धत. मग ह्यामध्ये आत्ता जे सध्या चालू आहे ते म्हणजे पावसामुळे जे रानं अजून म्हणजे घात वगैरे आलेलं नाही त्या ठिकाणी सध्या आता रोप लागण केली जात आहे. म्हणजे हे भात बियाणं नेऊन ते एका जागेला टाकून पसरून त्याचा तरवा रोप तयार केले जाते. साधारण तो 21 दिवसात रोप त्याची तयार होते आणि तिथून ते रानामध्ये आपल्या लाईन पद्धतीने ते लावले जातात. चिखलगुट्टा करून ते पीक त्यामध्ये भाताचं तरू ते लावले जातात. आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये जे आहे ते कोरीनं पेरतात. मग आता जिथं पावसानं उघडीप दिल्यामुळं आता जिथं रानाची कामं झालेली आहेत तिथं आता ह्यानंतर आता कोरी पद्धतीनं भात पेरायचं काम चालू होईल. आता
जी काही बी बियाणं आता खरेदी केली आहे शेतकऱ्यांनी, त्याला अनुकूल वातावरण असं कोणतं लागतं? कारण सध्या पाऊस, ऊन, पाऊस अशी अजून परिस्थिती चालू आहे, त्यामुळं ह्या जे काही बी बियाणे खरेदी केली जातात तुमच्याकडून त्याला नेमकं अनुकूल वातावरण कोणतं लागतं?
अनुकूलन वातावरण म्हणजे कसं, सुरुवातीला आपला वळवाचा एखादा जोरात मोठा पाऊस झाल्यानंतर शेतीची मशागतीची कामं होऊन जातात, त्यासाठी तो आवश्यकच असतो. परंतु ह्या वेळेला काय झालं की पाऊस जो वळवाचा पाऊस होता तो भरपूर प्रमाणात वाढला गेला, त्यामुळं माणसांची शेतीची कामं थोडी करायची होती ती लेट झाली आणि तो पावसाचा थोडा परिणाम झाला की त्यामुळं जे बी बियाणे खरेदीची जे वेळ होता तो बऱ्यापैकी जरा एक 5-6 दिवस पुढे गेलेला आहे. म्हणजे साधारण भात या बियाणाला पाण्याची भरपूर आवश्यकता लागते, त्यामुळं म्हणजे अजून थोडेफार आता पावसाचं म्हणजे गरज आहे आता इथून पुढे.
शिंगणापूरचे प्रगतशील शेतकरी आपल्या इथं आहेत, बाबासाहेब पाटील. 70 एकर जमिनीत हे आपलं शेती करतात आणि एक आदर्शवत शेतकरी म्हणून त्यांचे परिचित आहेत, प्रयोगशील शेतकरी आहेत. आणि आपण बघतो की अवकाळीचा मोठा प्रचंड पाऊस झाला आणि त्यामुळे शेतकऱ्यांची एक हवा दिला आहे. तुम्ही कुठली आता पेरणी करणार आहे?
आता भाताची पेरणी म्हणजे हे केलेलं आहे.
हां
आता पेरणी एवढा पाऊस पडलेला आहे, आता एक कमीत कमी एक फुटभर तरी ओल आहे पावसामध्ये.
हां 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 हां.
आणि आत्ता आता काय हे नाही आहे.
तुम्ही आता गुंठा पद्धतीने करता की कसं करता शेती? पेरणी कशी करता?
नाही नाही, कुरी हे नाही, कुरीनच.
भात बरोबर आणि ऊस काय काय तुमच्या शेतात आणि काय काय?
नाही, ऊस, भात, मक्का वगैरे असते, आता सगळे झाले.
हां हां. आणि जरा मनुष्यबळ कमी असतं, म्हणजे काय माणसं कमी व्हायला राबणारी, काय नेमकं?
होय, माणसं मिळतच नाहीत. आपण शेतीलाकडे असल्यामुळे त्याला माणसं मिळत नाहीत.
हां हां हां. मग घरातले सगळे असे ओढून आणून करायला लागतात.
आता शेती म्हणजे स्वबळावरच करायला पाहिजे. आता ते मनुष्यबळ कमी आहेत.
हां, मनुष्यबळ कमी आहे शहरीकरणामुळे. काय म्हणजे काय पगार MIDC जास्त असतो, मग तिकडे जातात की कष्टाचं काय म्हणून उपयोग नाही?
MIDC आहेत आता, हॉटेलला जात्यात, सेंटरिंगला जात्यात,
हां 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 हां.
भरपूर आता किरकोळ कोल्हापूर टच असल्यामुळं.
आता तुम्ही कुठलं तुम्ही तर भाताचं कोणतं बियाणं घेतलं आहे?
इंद्रायणी घेतलं आहे.
इंद्रायणी घेतलेलं आहे.
हां,
आणि हे किती 90 दिवसात होते का?
नाही नाही, 110 दिवस लागते त्याला.
110 दिवसात. आणि शेतकरी आपल्याबरोबर आहेत पाटील. काय बियाणे घेतले तुम्ही, कसं काय?
आम्ही अमानी बियाणे घेतलेलं आहे.
हां हां
10 किलो अमानी बियाणे घेतलेलं आहे.
हां. आणि आता हां हां.
चांगल्या प्रकारचे बियाणे मिळतं इथं लकीमध्ये.
आणि पक्की पावती वगैरे घेता तुम्ही?
हा, पक्की पावती मिळालेली आहे आम्हाला.
मिळालेली आहे. पण मला सांगा, आता मध्यंतरी पाऊस येऊन गेला, त्यामुळे काय प्रश्न झाला आहे काय झालं?
प्रश्न जरा थोडाफार जरा प्रश्न निर्माण झाला, पण आता थोडी घात यायला लागलेली आहे.
हं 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 हं.
2-4 दिवस पाऊस बंद आहे आता, त्यामुळं थोडं हे करायला माणसं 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 केलं तर बाहेरली माणसं आणून आम्ही हे करतो आहे, शेती करतो आहे.
बरं, माणसं कमी असतात तर कसं करतात? बरं, किती एकर शेती आहे तुमची?
आमची 7 एकर शेती आहे.
बरं, बियाणे काय ऊस पण आहे का?
ऊस पण आहे.
ऊस कुठल्या कारखान्यात जातो?
परत ऊस बिद्री कारखान्याला जातो.
आणि कुठल्या तो ऊस कुठल्या जातीचा आहे?
ऊस 86032 पूर्ण.
हां हां. आणि पाणी कसं आहे, लिफ्ट आहे की विहीर आहे?
पाणी विहीर आहे, नदीचं आहे, दोन्ही पण आहे.
दोन्ही आहे. तुमचं मग पण तुम्ही आज सकाळ अभिमानाने शेतकरी शेती करताय.
स्वतःच आहे. हो, अभिमानाने शेती करतो आम्ही.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. शेतीची बियाणं हा आणि शेतीची बी बियाणं हा जरी महत्त्वाचा घटक असला तरी आपण हे मॉल टाईप मागच्या बाजूने बघतो की कॉस्मेटिक टाईप वाटतं सगळं. या ठिकाणी शेतीची टॉनिक आहेत, कीटकनाशक आहेत, इतर आहेत. काय काय आपल्याकडे आहे नेमकं?
आमच्याकडं आत्ता बियाणाचा सीझन चालू आहे.
हां हां हां.
भाताचे बियाणं आहेत. खेडेगावाचे भात लोक शेतकरी करतात, त्यांच्यासाठी भाताचं बियाणं आहे. किंवा शहरातली लोकं आता पावसाळ्याच्या दरम्यान टेरेस गार्डन वगैरे करतात.
ते शहरातले करतात नेमके हे मागं काय काय आहे, म्हणजे काय टॉनिक पण आहे?
आता आमच्या टॉनिक आहेत पिकांच्या वाढीसाठी, खतं आहेत, तणनाशक आहेत, कीटकनाशक आहेत, बुरशीनाशक आहेत.
हां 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 हां. बरं, आणि शेतकऱ्यांनी काय दक्षता घ्यावी? म्हणजे तुम्ही पक्की पावती देता काय नेमकं कसं?
हां, आम्ही पक्की पावती देतो.
हं.
तणनाशकाची असेल, बियाणांची असेल, पक्क्या पावत्या देतो आम्ही त्यांना.
खतं पण उपलब्ध आहे सगळे.
खतं पण आपल्याकडे उपलब्ध आहेत.
त्याचबरोबर आपल्याकडे शहरात सुद्धा लोक शेती करतात, टेरेस गार्डन करतात किंवा परड्यात करतात, त्यात काय काय त्यामध्ये आहे?
हां, टेरेस गार्डन वगैरे करतात, परड्यात करतात. त्यांच्यासाठी आपल्याकडे छोटे छोटे बियाणांचे पाकिट आहेत. जसं भेंडी असेल, दुधी असेल, काकडी असेल, वेलवर्गीय सगळे झुडूप टाईप वाढणारे बियाणं,
हं.
हे किती दिवसात येतात, ह्याच्यासाठी काय दक्षता घ्या तुम्ही केली पाहिजे?
हे लावताना तुम्ही टेरेस गार्डनमध्ये कुंड्या वगैरे ठेवून त्याच्यामध्ये ते बियाणं लावायचं.
हां हां
वेलवर्गीय असेल तर त्याला वेल चढवायला काठीचा वगैरे दोऱ्याचा वगैरे आधार द्यायचा आणि त्या पद्धतीनं ते 20-25
हो, शक्यतो ऊन जरा पाहिजे असं आहे का?
नाही, आता हा या वातावरणात ते येतं आहे. काय क्लायमेट असं झालं आहे चांगलं, हा या वातावरणात ते उगवून येतं आहे चांगलं. त्याला काठीचा आधार द्यावा लागतो वेलवर्गीय असेल तर, आणि त्याला मग वेळच्या वेळी खतं औषधं वेळच्या वेळी द्यावी लागतील 15-15 दिवसांनी.
बरोबर. म्हणजे एक हाऊस पण होते आणि आपलं आपल्या घरची पण आपण भाजी भाजी.
हाऊस पण होते आणि घरची ताजी सेंद्रिय भाजीपाला घरच्या घरी खायला होतं.
शेतकऱ्यांना तुम्ही आता येतात त्यांना काही सल्ला देता किंवा त्यांच्याशी काही चर्चा करता, तुम्ही गाईडलाईन काय देता का तुम्ही?
हा, शेतकऱ्यांना त्यांना बियाण्याची माहिती देतो, कुठल्या भागात कुठलं बियाणं कसं वापरायचं, त्याचं उत्पादन किती येतं आहे, त्याला कुठली खतं घालायची, वेळच्या वेळी कुठली खतं घालायची, कुठल्या कुठली फवारण्या करायच्या, कीटकनाशकं असतील, तणनाशकं असतील.
हं, हं.
आता प्रत्येक पिकातली तणनाशकं आलेली आहेत, बुरशीनाशकं आहेत.
कोल्हापूर जिल्हा सधन जिल्हा म्हणून ओळखला जातो. पिकांसाठी, ऊसासाठी किंवा भाजीपाल्यासाठी तर खास प्रसिद्ध आहे. मग आपण काय करतोय, शेतकऱ्यांसाठी ब्रँडेड कंपनीचे जास्त उत्पादनाने बी बियाणे ठेवतो जातो. भेंडी, गवार, दोडका, काकडी म्हणा, कोल्हापूर काकडी. आता कलिंगड्याचे प्लॉट आता भरपूर झाले आपल्या मार्केटमधून, गोव्याला पण आपले कलिंगडे जातं. कोल्हापूर जिल्ह्यात एवढे मोठे शेतकरी आहेत. असे पण आम्ही प्रत्येक गोष्टीला म्हणजे एखाद्या शेतकरी जर अडचण असेल तर आम्ही प्लॉट व्हिजिट पण केली जातोय. आता टेरेस गार्डनिंगसाठी आमच्याकडे माळी बी येतात, त्यांना आम्ही रेफरन्स करतो. गार्डनिंगसाठी ज्यांना जे उपयुक्त साहित्य लागतं, सिकेटर म्हणा, खुरपी म्हणा, हे पण आम्ही अवेलेबल करून देतोय. प्लस आता आपल्याकडे जे टॉनिक येतात वेगवेगळे, मग आपल्याकडे ऑर्गॅनिक बेसवर टॉनिक आहेत, कीटकनाशक आहेत, जेणेकरून सेंद्रिय शेती माणूस करू शकेल. जास्तीत जास्त आता आम्ही काय करतोय, सेंद्रिय शेतीकडे कल गेला पाहिजे, कारण केमिकल बेस न झाले माणसांची तब्येत आता खालवत चालली आहे. त्यामुळे आम्ही रासायनिक खतं कमी करून सेंद्रियकडे आम्ही जास्त फोकस केलेला आहे. आता टोटल बघितलं तर आपल्याकडे जास्तीत जास्त ऑर्गॅनिकच तुम्हाला दिसणार आहे.
वरंगपाडळे या गावात कायम पुराचं असं गाव आहे, मात्र त्याविषयी कोणतीही तक्रार न करता हे शेतकरी आपलं शेती करत असतात. मग मग काय नाही लागला तुम्ही आता इथे?
आता भेंडी, कडवाळ हे नाही रे.
आणि भात?
भाताचं काय नाही.
बरं, मग तुम्ही भाजी जास्त करून पिकवता? धन्यवाद.
काय आपलं खायापुरतं आपलं करत विक्री नाही.
विक्री नाही? बरं, किती आहे शेती आहे तुमची?
थोडे अरे 2-4 गुंठ आहे.
होय आहे का? आपल्या घरापुरतं आणि आपलं एक स्वयंपूर्ण आपल्या नातेवाईकांनी एवढी शेती पुरवून त्यामधून एक आनंद घेण्यासाठी हे आपले आता विविध प्रकारच्या भाज्या इथं खरेदी करत आहेत. राजानं मारलं आणि पावसानं झोडपलं तर जायचं कुठं असे एक आपले मन आहे. मात्र या सर्वाबाबतीत शेतकरी राजा कुठेही तक्रार करत नाही आणि पुन्हा एकदा शो मस्ट गो ऑन या म्हणून कार्यरत राहतो. आता अवकाळी पाऊस झाला, मोठा पाऊस झाला आणि पुन्हा एकदा पेरण्या लांबणीवर पडणार आहेत, पेरण्यानंतर करा असे उलटसुलट सल्ले येत असले तरी शेतकरी राजा हा थोडक्यात जोमानं आता या ठिकाणी भात साठी बियाणं घेऊन जात आहे, नंतर का तो सोयाबीन घेऊन जाईल. या ठिकाणी सल्ला देणारी ही आपली शाहूपुरीतील व्यापारपेठ आहे. TV नेक्स्टच्या माध्यमातून ऐश्वर्या यांच्या समवेत मी राजेंद्र मकोडे यांनी हा आपल्यासाठी आढावा घेतलेला आहे. आगामी काळातील शेतकऱ्याचे वेगवेगळे प्रयोग आणि नवीन शेतकऱ्यातील आता आलेले बदल, तज्ज्ञांचे सल्ले आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. धन्यवाद.